नमस्कार, मी आपल्या सर्वांची डायरी. एखाद्या वेळेस भाजीला मीठ जास्त झाले तर आज भाजीला मीठ जास्त झाले असे आपण सहज प्रतिक्रिया देतो किंवा कमी पडले तरी ते आपल्याला चालत नाही. म्हणूनच कृष्णाजी नारायण आठल्ये प्रमाणामध्ये सर्व काही असावे या कवितेतून आपल्याला आपल्या आयुष्यातील लहान सहान किंवा मोठ्या गोष्टीतील प्रमाणाचे महत्त्व अतिशय सुंदर शब्दात वर्णन करून सांगतात. अतिकोपता कार्य जाते लयाला, अतिनम्रता प्राप्त होते भयाला, अतिकामते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अतिभूषणे मार्ग तो संकटाचा, अति थाट तो वेश होतो नटाचा, राहावे असे की न कोणी हसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. स्तुतीला अति बोलती श्वानवृत्ती, अति लोकनिंदा करी दुष्टचित्ती, न कोणा उगे शब्द स्पर्शे डसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. जुन्याचे अति भक्त ते हट्टवादी, नव्याचे अति लाडके शुद्ध नादी, खरे सार शोधनिया नित्य घ्यावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. खरे सार शोधनिया घ्यावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. खरंच प्रमाणामध्ये सर्वच काही असावे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या आयुष्यात प्रमाणाला महत्त्व आहे का? आपल्या डायरीला नक्की कळवा.